नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी ढाबा स्टाईलमध्ये छोलेची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तुम्ही जर एकाच पद्धतीची किंवा एकाच प्रकारची छोलेची भाजी खाऊन जर कंटाळा असाल तर नक्कीच ह्या पद्धतीने एकदा छोलेची भाजी नक्कीच ट्राय करा. अगदी खायला खूप टेस्टी लागते आणि बनवायला तितकीच सोपी आहे, त्यामुळे जरूर ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर छोलेची भाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला छोले आहेत ते छान असे बॉईल करून घ्यायचे. तर एक 5 ते 6 तास मी छोले छान असे भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही जर छोलेची भाजी सकाळी बनवणार असाल तर हे छोले रात्रभर तुम्ही भिजवून घेऊ शकता. इथे पहिल्यांदा भिजवलेले छोले आहेत ते कुकरमध्ये काढून घेतले. तर आपल्याला कुकरमध्ये व्यवस्थित छान असे 5 ते 6 शिट्ट्या करून हे छोले शिजवून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये मी काही खडे मसाले सुद्धा ॲड केलेले आहेत. खडे मसाल्यांमध्ये इथे लवंग घेतलेले, काळी मिरी, 2 ते 3 वेलची घेतलेले, दालचिनी घेतलेले आणि अगदी चिमटभर आपल्याला असं मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला एक 5 ते 6 तरी शिट्ट्या ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत. छोले अगदी व्यवस्थित आपल्याला असे शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही 6 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी छोले मस्त मऊसूत शिजलेले आहेत. छोले आपल्याला थोडे जास्त व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी मऊसूत असे शिजवून घ्यायचे आहेत. थोडे जरी छोले कच्चे राहिले तर ते खाताना चांगले लागत नाहीत. तर इथे आता आपल्याला छोलेची भाजी बनवण्यासाठी एक ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी इथे मी पहिल्यांदा कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकून घेतलं. तेल छान असं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. इथे मी जे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे त्याच्यासाठी इथे मी कांदे घेतलेले आहेत. 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत उभे लांबट कापून. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर पहिल्यांदा तेलामध्ये कांदा काढून घेतला. कांदा आपल्याला छान असा 2 ते 3 मिनिटं मस्त सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला भाजून छान असं मिक्सरला याचं वाटण बनवून घ्यायचंय. त्याच्यासाठी इथे मी सुरुवातीला कढईमध्ये कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, कांदा अगदी मस्त सोनेरी रंगावरती भाजला. त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि लसूण टाकून घ्यायचंय आणि हे सुद्धा छान असं 2 ते 3 मिनिटं आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. तर इथे मस्त कांदा आणि टोमॅटो मस्त भाजलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं थंड करून घ्यायचंय. त्याच्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे थंड झाल्यानंतर आपल्याला याचं छान असं वाटण बनवायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने छान असं आपलं मिक्सरच्या जारमध्ये मी एक वाट काढून घेतलेलं आहे कांदा टोमॅटो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक पळीभर तरी जे बॉईल करून घेतलेले छोले आहेत ते छोले काढून घ्यायचे आणि छान वाटण बनवून घ्यायचे. तर इथे कढईमध्ये मी परत आता आपल्याला छान अशी इथे ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतले. तेल इथे तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता, कमी जास्त तुम्हाला जसं आवडतं तसं.
तेल व्यवस्थित छान असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे छान असे व्यवस्थित तेलामध्ये तडतडल्यानंतर आपण जे आता वाटण बनवून घेतलेलं आहे ते वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर वाटणामध्ये छोले का टाकले, तर छोले टाकल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे किंवा भाजीचा जो थिकनेस आहे तो छान येतो आणि अगदी छान अशी आपली भाजी घट्ट मस्त होते. म्हणजे भाजीचं जे टेक्स्चर आहे ते खूप छान येतं. त्याच्यामुळे इथे आपल्याला थोडेसे छोले ॲड करायचे आहेत. तर अगदी व्यवस्थित छान असं इथे मी जी ग्रेव्ही आहे ती इथे तेलामध्ये काढून घेतलेली आहे. ही ग्रेव्ही आहे ती आपल्याला छान अशी तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं मस्त परतून घ्यायची आहे. जितकी ग्रेव्ही तुम्ही तेलामध्ये छान परतून घ्याल तितकी भाजीला आपल्या टेस्ट छान येते. त्यामुळे इथे अगदी स्लो फ्लेमवरती ही ग्रेव्ही 2 ते 3 मिनिटं मस्त परतून घ्यायची आहे. तर इथे ग्रेव्ही अगदी छान अशी 2 मिनिटं परतून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो घरातील आपल्या वापरातील मसाला असतो तोच इथे वापरायचा आहे. इथे मी 2 चमचे मोठे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. कलरसाठी इथे 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. 1 मोठा चमचा धने जिरे पावडर घेतलेली. आता हे टाकून घेतलेले हे मसाले आहेत ते व्यवस्थित छान असे मस्त परतून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर इथे छोले मसाला असेल जो बाहेर भेटतो तो जरी इथे वापरला तरी चालेल. तर इथे मसाले छान परतून घेतले, बघू शकताय तुम्ही अगदी ग्रेव्हीला छान असा कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास तरी पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती खाली कढईमध्ये लागत नाही किंवा करपत नाही. तर इथं अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी छान अशी आपली ही ग्रेव्ही तयार होते. अगदी सुंदर असा ग्रेव्हीला कलर आलेला आहे. आता आपल्या ह्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी टाकल्यामुळे काय होतं, ह्या भाजीला छान अशी ढाब्याची टेस्ट येते. तर कसुरी मेथी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बॉईल करून घेतलेले जे छोले आहेत ते छोले टाकून घ्यायचे आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. छोले टाकल्यानंतर इथं आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही ग्रेव्ही थोडी घट्ट वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता. इथे मला हे बरोबर वाटत आहे त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर केलेला नाहीये. हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक छान अशी मस्त दणदणून इथे वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही एक वाफ काढून घेतली, अगदी मस्त इथे भाजीला कलर आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे आपल्याला छोले शिजवताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्या हिशोबाने इथे आपल्याला मीठ वापरायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे. 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला, छान अशी मस्त एक वाफ काढून घेतली. सगळ्यात शेवटी इथे मस्त वरतून अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि अगदी मस्त अशी आपली ही ढाबा स्टाईलमध्ये इथे छोलेची भाजी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही अगदी मस्त अशी आपली घरच्या घरी ही छोलेची भाजी तयार होते. नक्कीच या पद्धतीने ही छोलेची भाजी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी जर आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.